नमस्कार. आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर येत आहे. मुंगशी, तालुका माढा येथे जिच्या पोटी जन्म घेतला त्या आईचाच मुलाने खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा खून मुलगा, सून व व्याही या तिघांनी संगनमताने केला असल्याचं समोर आलं असून ही घटना शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास घडली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर 9960173510.
लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक, वयवर्ष 62, राहणार मुंगशी असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. मृत महिलेचा भाचा मारुती रेवडे, राहणार अनाळा, तालुका पारंडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मृताचा मुलगा दत्तात्रय महाडिक, सून रजनी महाडिक, दोघे राहणार मुंगशी व धर्मराज बागल, राहणार ब्राह्मणगाव, तालुका पारंडा या तिघांवर गुन्हा दाखल झाला असून तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांना 8 एकर शेतजमीन असून त्यांच्या पतीचे 10 महिन्यांपूर्वी निधन झाले आहे. त्यांची विवाहित मुलगी सध्या ऑस्ट्रेलिया देशात आहे. मृताचा मुलगा दत्तात्रय व सून रजनी मुंगशी येथे राहत असून सुनेशी पटत नसल्याने शोभा मुलाच्या घराशेजारी पत्र्याच्या खोलीत राहत होती. शेतीच्या वहिवाटीवरून आई, मुलगा आणि सून यांच्यात वारंवार वाद होत असत. 6 महिन्यांपूर्वी वरील तिघांनी शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून शोभा यांना मारहाण केली होती. परंतु ही बाब घरगुती असल्याने फिर्यादीने समजावून सांगितल्यावर शोभा यांनी तक्रार दिली नव्हती. शुक्रवारी दिनांक 30 रोजी रात्री 9:30च्या सुमारास फिर्यादी मारुती रेवडे यांना शोभा यांची मुलगी कल्पना यांनी परदेशातून कॉल करून आईला शेतामध्ये मारून टाकले असून शेतात जाऊन बघण्यास सांगितले. ऊसाच्या शेतामध्ये शोभा या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या.